मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या आणि त्या आधारे ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी मनोज जरांगे पाटील करत आहेत. तर सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याला ओबीसी संघटनांचा विरोध आहे. यासाठी मराठा आणि ओबीसी समाजाकडून आंदोलन उपोषण केलं जात आहे. या सगळ्यावर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य केलंय, तसंच मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवरही प्रतिक्रिया दिली आहे. कुणबी आरक्षणाची मागणी मनोज जरांगे पाटलांची आहे, पण समाज सगळ्याच घटकांपासून बनलाय. सगळ्याच समाज घटकांच्या अशा आकांक्षांचा विचार होणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. संसदेत जातीय जनगणना घेण्याची मागणी केली जाते, ती सर्वांची मागणी आहे. जातीय जनगणना झाली पाहिजे. जातीय जनगणना झाली तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी फायदा होईल असं सर्वांचं मत आहे, असं अमोल कोल्हे म्हणाले. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटातील माजी नगरसेवक शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यावर मी देखील ऐकलंय, माझी अजून भेट झाली नाही. अडचणीच्या काळात ज्या कार्यकर्त्यांनी मदत केली त्या सर्वांना विश्वासात घेऊनच पक्षश्रेष्ठी हा सगळा पक्षप्रवेशाचा निर्णय घेतील. अडचणीच्या वेळी जे लोक सोबत होते त्यांचं मन आणि मन दुर्लक्षित करून चालणार नाही. येणारे का येत आहेत याचा विचार करून स्वागत करू असं अमोल कोल्हे म्हणाले.